छान निघाले का?
भलत्याच टायमाले. भलत्याच टायमाले पोहे खायसाठी.
कहाँ से बोल रहे हो आप? आपका स्वागत है।
कापकूप करून ठेवा लागेल सकाळसाठी. सकाळसाठी कापकूप करून ठेवा लागेल. रुद्रानी हाय. दत्तू दादा हाय. जेवण केलं का? हो. कॉमेडी किंग दादा आलेले आहेत. अं, मी एक नंबर. धन्यवाद धन्यवाद. जेवण झालं का? नाही, व्हायचं आहे जेवण. जेवण आता करणार आहे. संजय पवार हाय. विजय हाय. पटापट लाईक डन करा. गोकुळ दादा, तुमचं झालं की नाही जेवण? किती वाजता करता तुम्ही जेवण आणि लाईव्ह किती वाजता घेता तुम्ही? युवराज हाय ताई, जेवण झालं का? नाही नाही युवराज दादा, करणार मी आता जेवण. लाईक डन करत चला, कमेंट करत चला प्रत्येकाने.
लाईक केलं, धन्यवाद. अरविंद हाय. दत्तू दादा तीन नंबरचा लाईक डन केलं. येते की नाही आवाज? आवाज नाही येत आहे, सांगत नाही तुम्ही आवाज नाही येत आहे म्हणून. कोण आहे? तीन नंबरचं लाईक डन केलं, धन्यवाद. पटापट कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. माधवन हाय. जॉईन व्हा सगळ्यांनी लाईव्हला, पटापट कमेंट्स करा. गाव कोणतं आपलं? संतोष दादा नागपूर. ताई आवाज कमी येतोय. आता येते का आवाज? आवाज येते का? आवाज वाढवलेला आहे आता. येते का आता आवाज? संदीप कुठे हाय. चला पटापट लाईक डन करत चला, कमेंट करत चला, लाईक डन करत चला, कमेंट करत चला. स्वागत आहे सगळ्यांचं Homemaker Shital चॅनलवर. पाऊस आहे का नागपूरमध्ये? नाही. वैशाली ताई, ताई नील फडक जय भीम. जय भीम ताई. हो येतो. अरविंद तुम्ही कहाँ से हो? मैं नागपूर से. कैलाशगिरी दादा नमस्कार. नमस्कार कैलाशगिरी दादा. कृष्णा दादा उसाची गाडी भरली का काकू? काकांनी कसं फसवलं हो, गाडीत फसवलं त्यांनी उसाच्या. विष्णू दादा ताई तुमच्याकडे पाऊस आहे का? नाही ना, वातावरण होते तसं पावसाचं पण येत नाही ना. लाईक केलं, धन्यवाद. Yuvraj like done, thank you Yuvraj. Kaluram hello Kaluram दादा. युसुफ पठाणजी सलाम वालेकुम. सलाम वाले वालेकुम सलाम. Like done. चला पटापट खंडेराव दादा पण आलेले आहेत. लाईक डन करत चला, कमेंट करत चला. उद्धव दादा हाय. महादेव दादा गुड नाईट. आणि एक्सपर्ट नूतन ताई आलेल्या आहेत. नूतन ताई रात्री येणार मी लाईव्हला, थोडीशी मजा करायसाठी येणार. मला तिकडे आलं तर छान वाटते, पण काय आहे दोन दिवसापासून तुमचं लाईव्ह संपून जाते. मी येते ना, तुम्ही दिसता मला. नूतन ताई नमस्कार, तुम्ही दिसता मला, मग मी जाते तर तुमची एंड होऊन जाते लाईव्ह. हो दोन दिवसापासून. काळूराम दादा आळंदीला या. हो उद्धव आप बहुत अच्छा. हाँ क्या उद्धव दादाजी धन्यवाद. शीतल ताई नमस्कार. संदीप दादा आलेले आहेत. संदीप दादा एक्सपर्ट नूतन ताई आलेले आहेत. जय बंजारन बोली. नूतन ताई नमस्कार. सारिका ताई दुपारी बॅग दाखवली घराबाहेर तुम्ही आहे का? ताई दुपारी बॅग दाखवली घराबाहेर ती तुमची आहे का? दुपारी बॅग दाखवली, कोणती बॅग दाखवली मी?
लाईक दंड. लिओदास आलेले आहेत. जेवले का ताई? नाही ना लिओदा दादा, जेवण आता करणार आहे बा. तिकडे आम्ही पोहे खाल्ले ना बेकार, तो टायमिंग नसते. हे म्हणाले कर, केलं मी. तो माझा भाऊ खाते, तो येते तर. हे म्हणाले कर. कल्पना ताई, कल्पना ताई, हाय ताई, कशा आहे तुम्ही कल्पना ताई? संदीप दादा नमस्कार. राजकुमारजी जय बंजारन बोली. बजरंग बली, सॉरी सॉरी बजरंग बली. मला वाटलं बंजारन काय. बजरंग बली, जय बजरंग बली. जेवण झालं का कल्पना ताई? नाही, आता जेवण करणार आहे. राजकुमार दादा जय बजरंग बली. पूजा सातपुते ताई हाय. नूतन ताईच्या लाईव्ह मजा येते. हो, नूतन ताईच्या लाईव्हला मजा नाही खरं. लो लोक कमी राहतात पण माहित नाही त्याच्या लाईव्हला मजा खूप येते. हो नाही, हे गोष्ट संदीप दादा बरोबर आहे. जेवण केलं का? नाही ना विजय दादा, आता करते बघा. फुलांची बाग, बाग फुलांची. अच्छा अच्छा, बाग. बाहेर काय म्हटलं तुम्ही सारिका ताई? तुम्ही दुपारी बाग दाखवली घराबाहेर, ती तुमची आहे का? नाही नाही, भावाचं घर आहे, आईचं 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 घर आहे सारिका ताई. बाग बाग फुलाची म्हटलं ना तुम्ही, फुलाची बाग म्हटलं. लाईक दंड, लाईक दंड. हाय दीदी, बोला. कल्पना ताई कशा आहे तुम्ही? झाला का स्वयंपाक? संदीप दादा नमस्कार बोलत आहेत. नूतन ताई जेवण झालं का? राजकुमार दादा, नूतन ताईच्या लाईव्ह मध्ये मजा येते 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 येते. जय बजरंग बली. दाजी का हुकुम सर आखो पर. हो <laughs> नाही, बरोबर आहे ना. ते पोहे बनव म्हणला बा, खाऊन तर होतील नाही पण बनव. खाऊन होय का नको होय, पहिले बनव. इकडे पोट भरलं राहील तरी चालते पण बनवा, असं आहे. कल्पना ताई मी खूप छान आहे. कल्पना ताई छान छान व्हिडिओ आहेत ताई तुमचं, बघते मी तुमचे व्हिडिओ. लाईक दीदी धन्यवाद धन्यवाद. पूजा ताई जेवले का? नाही बा, जेवते आता मी. कल्पना ताई सनाप नमस्कार. दिलराज, आमच्याकडे लोक कमी येतात पण आम्ही दाखवतो खूप. नाही, हे गोष्ट तुमची सही आहे, हे गोष्ट खरंच आहे तुमची नूतन ताई. लोक कमी आहेत पण असं दाखवता का लई लोक आहेत रे बाबा, अशी मजा. नाही, हे गोष्ट खरंच आहे. नाही नाही, खरी आहे खरी आहे. खूप आहे हो, वाटतंय तसं खूप आहेत म्हणून लोक, पण मजा किती येते बोलणं. आ संदीप दादा आहे तिकडे, खूप मजा येते. पण आता कसं खूप उशीर होऊन जाते ताई आणि मला उठावं लागते सकाळी, पण मी येत असते कधी कधी, तर दिसते मग मला. त्या दिवशी आले तर किती मजा आली संदीप दादाची. संदीप दादा म्हणते मी बंदच करतो, आ मी कोणाचा लाईव्हला जातच नाही आता. मलाही तिथे धमकी द्यायला लागले, मी आता येतच नाही म्हणते ताई लाईव्हला.
माझ्या लाईव्हला या दहा वाजता या ताई. हो हो येते ताई. नमस्कार सर्वांना. कल्पना सनाप ताई म्हणत आहे. छान आहे ताई आईचं घर. हो हो ताई. Mahendra hi. True true channel hi ताई. श्री स्वामी समर्थ. कल्पना ताई लाईक डन. धन्यवाद. देवेश हाय. जेवले का नाही ना दादा? ट्रू दादा, जेवायचं आहे. खंडेराव ताई जेवण झालं का नाही? लाईक डन करत चला. पा तेरा होते तर एकानं कमी केलं. ठीक आहे. अं, ताई कुठे राहता? नागपूरला. बाय ताई बाय. ऋषिकेश हाय हॅलो ताई, माझ्या लाईव्हला या दहा वाजता. हो ताई. जय भीम ताई. M S thirty. Sam Sam जय भीम सॅम. एक, अं, तुम्ही एवढं तोंड भरून स्वागत करताना खूप मला बरं वाटतं ताई. तुला तुझ्याकडे आल्यावर मग आपलं तसंच आहे ना ताई. आपलं तोंड आप- माझं कसं आहे, मी खूप मनमोकळेपणाची माझं लाईव्ह असते आणि माझ्या लाईव्हला असं वाटतं लोकांना की मी खूप बऱ्याच वर्षा म्हणजे खूप जुने आहेत ते. आजही आले ना तरी त्यांना असं वाटते की लई दिवसाचे ते माझ्या लाईव्हला येतात, असं त्यांना आपलंपणा जाणवते इकडे आल्यावर. असं नाही का तात्पुरतं लाईव्ह पुरतं ते, खरंच ना असं वाटते त्यांना. मला आता किती मगाशी मेसेजेस आले लाईव्हला यायला. कमी राहतात लोक पण त्यांचं म्हणजे किती हे आहे. हा तुझं तोंड भरून स्वागत करताना खूप मला बरं वाटतं ताई तुला तुझ्याकडे आल्यावर. धन्यवाद धन्यवाद ताई. काय माय मेल्यानं फसवलं पा बरं. वैशाली ताई, वैशाली ताई आहेत. बऱ्याचशा वैशाली ताईंनी पण आपल्याला, पण वैशाली ताई आल्या रस्त्यावर. रस्त्यावर म्हणजे तसं नाही म्हणत आहे मी, पण स्वभाव जो आहे माणसाचा दोन मिनिटांमध्ये तुम्ही ओळखून घेता. तुम्ही लोक हुशार आहे, आहे की नाही? कशी शहेर हाय बाय ताई, लाईक डन धन्यवाद. नितीन गडकरी यांचे यांनी आमचे नेते. हो का? माझ्यासारख्या सिनियर सिटीजन कडे तरुण मुलं. हो हो नाही नाही नाही, मुलं माझ्या लाईव्हला येतात आणि खूप गंमत जमत करतात, आजी आजी करतात. मला खूप भरून पावल्यासारखं वाटतं युट्यूबवर. नाही खरंच ताई, हे गोष्ट तुमची खरी आहे. जेव्हा मुलं येतात, यंग मुलं आहेत तुमच्या लाईव्हवर आणि ते आजी आजी करतात आणि ते तुमचं बोलणं आणि त्यांचं ते बोलणं आणि इतकं मज्जा असते तुमच्या लाईव्हवर. खरंच ताई धन्यवाद ताई, तुम्ही आमच्या लाईव्हवर आले, धन्यवाद. Arnavi hi Arnavi. Priyanka Shinde hi sis, sis hi sis. Sarika ए जेवण करायला हो. आनंद अं, अक्षय, कल्पनाताई नमस्कार, गुड इव्हनिंग. कल्पनाताई गेल्या. अक्षय दादा, राधे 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 राधे. श्री गायकवाड, संदीप दादा नमस्कार. मी पण जातो आजीच्या लाईव्हला. हो, नाही, आजीची लाईव्ह खरंच खूप छान असते. नूतन ताईची लाईव्ह म्हटलं ना, खरंच खूप छान असते. आ असे यंग मुलं आहेत आणि ते मी बघते ना, संदीप दादा त्या दिवशी मला बोलले, नाही मी नाही येत लाईव्हला. संदीप दादा म्हणते आता मी चॅनल म्हणतो. मग ताई म्हणाल्या, हो तुला पाहिजे म्हणे इकडे तिकडे फिरायला, तू आता याच्यासाठी बंद करत आहे म्हणे. मस्त मजा येते. काय झालं? काही नाही झालं. या कल्पना सनाप ताई, जेवण झालं का? गेल्या कल्पना ताई. अक्षय दादा लाईक डन. ताई तुझं बोलणं खूप छान आहे. प्रियंका ताई धन्यवाद तुमचं ताई. प्रियंका ताई, श्रद्धा लाईक डन, धन्यवाद. जेवण झालं का? महेंद्र दादा, भागवत पोरके, जेवण झालं का? नाही, आता करते. इंडियन गर्ल मनीषा, मनीषा जय भीम. काय करणार तुम्ही आता? झालं माझं. वैशाली ताई, वैशाली ताई, हो वैशाली ताई, एक काम करा ना, बंद करा ना. शीतल ताई, संदीप सोनटक्के ओरिजिनल आहेत का? हो हो, आहेत आहेत, ओरिजिनल आहेत. भागवत दा, भागवत दा, शांतीलाल दादा, शांतीलाल दादा नमस्कार बोलत आहे. संदीप दादा तुम्हाला नमस्कार केला. कसे आहात शीतल ताई? बरी आहे बा मी. बाय सर्वांना. संदीप दा, दादा घरी आल्या का नाही? आले. ताई झुमके छान आहेत, धन्यवाद. एखादा डायलॉग मारा ना. कोणाचा डायलॉग मारू? ताई तुम्ही छान छान बोलता. भागवत, एखादा हसत भी जना डायलॉग मारा. लाईक डन. रिप्लाय देत नाही बरं तुम्ही आता मला. काय गोष्ट करता? रिप्लाय नाही देत तुम्हाला मी. तुम्ही म्हणता एखादा डायलॉग मारा. आता कोणता डायलॉग मारू मी विचार करत आहे. ताई lots of love, thank you so much Manisha. Ashish, ओ मावशी माय आ गया हूँ. अच्छा, ओ मनीषा my my ये कौन सा है मनीषा माय? जय भीम ओ तायडे. ओ मनीषा माय आ गया हूँ, ठीक है. आशीष, अच्छा इधर है क्या आशीष दा? इधर मनीषा को पहचानते वाला लगता है. रील वरील एक डायलॉग होऊ दे, होऊ दे, होऊ दे. जवाई बापूचा का?
बोलो सिंगर जी, बोलिए बोलिए. ताई, झुमकावाली पोर, ते तेवढे ते आताचे गाणे नाही म्हणत मी, ते डीजे वरचे. आपले नाईन्टीज सॉन्ग, नाईन्टीज सॉन्ग इधर वो डीजे वाले नाही. Nineties song Kumar Sanu and Alka Yagnik वाले ते नाही. ताई, सॉन्ग म्हणा, डायलॉग. ओके शीतल ताई, काय बनवली आज? प्रफुल, आज झालं ना, भाजी भात झालेला आहे. हाय ताई, नागपूर से आप? प्रफुल जी, यस. तुम तुम्हाला माझ्याकडून नमस्कार. हो हो नमस्कार. दादरला, दादर लाईव्हला काऊन दाखवलं नाही तुम्ही? दादाला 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 लाईव्हला. दादा झोपले आहेत, आराम करतात ते. काकू कशी आहात? बरी आहे बा. भागवत दा, महेंद्र दा, नागपूर कुठे राहता तुम्ही? त्या तिकडे ठवरे कॉलनी. शीतलताई, भीमाची गाणी येतात का? हो, येतात येतात. हो. हॅलो शीतल जी, बोलिए. राहुल जी, महेंद्र दा, आशीष ना, मनीषा, खाना हुआ क्या नहीं आपका? संतोष, पाऊस चालू आहे का नाही बा? एखादाचा डायलॉग मारा ना. सिंगर, नाही झालं जेवण. महेश, नमस्कार. कोणतं गाणं ऐकायचं आहे तुम्हाला? कोणतं गाणं ऐकायचं आहे? ताई, नागपूरमध्ये काऊ कौन से एरिया में? उधर ठवरे कॉलोनी. ओके शीतल ताई, तुम्ही म्हणा. माय भीमा, भीमानं सोन्यानं भरली ओटी, माझ्या भीमान सोन्यानं भरली ओटीवाला. माझ्या भीमान, भीमान माय सोन्यानं भरली ओटी, माझ्या भीमान, भीमान माय सोन्यानं भरली ओटी. ताई, काय जेवण बनवलं होतं? गाणं लक्षात नाही येत भीमाला. भीमाचं अं, भीमाचं गाणं नाही का भीमाचं? कोणतं? ते गाणं नाही का हो? माझ्या लक्षात नाही उरलं. ते गाणं खूप छान आहे.
सांग एक गाणं म्हणा ना मराठी. माझ्या लक्षात नाही येत. ते गाणं खूप छान आहे, ते म्हणायचा प्रयत्न करत होते मी, पण माझ्या लक्षात नाही येत आहे. म्हणते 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 मनीषा म्हणते म्हणते मराठी गाणं म्हणा, बोला. तुमच्या घरी जेवायला येऊ का? हो या. अं, हा का नाही, हे नाही, दुसरंच होतं, दुसरंच होतं, पण माझ्या लक्षात नाही येऊन राहिलं. काखेत लेकरू हातात धरलं, डोईवर शेणाची पाटी, कपडा न लत्ता खरकट भत्ता, फजिती होती माय मोठी. माझ्या भीमान भीमान माय सोन्यान भरली ओटी, माझ्या भीमान भीमान माय सोन्यान भरली ओटी. खरंच तुमचं वॉशिंग्टन दादा, दादा झोपले नाही, तुम्ही खोटं बोलता, झोपले आहेत. आ, मला उसाचं गाणं ऐकायचं आहे. उसाचं कोणतं? उसाचं काय माय मेल्यानं फसवलं मला, उसाच्या गाडीत बसवलं. अमित जय भीम, जय भीम, जय भीम. माझा बी भीमाला आणि कुटुंबाला पहिले वंदन आहे, मानवाला गौतमाला पहिले वंदन आहे. भीमाला आणि गौतमाला पहिले माझे वंदन आहे. मान महान मानवाला. आशु दादा ऍक्टिंग करून तेवाला काय कोणतं पाहिजे? अहो मी ऍक्टिंग करते फक्त. तसं तर गाणं बंद केलं का? हा केल्या होत्या. लगीन करून उसात नेलं तेव्हा का स्वप्नात जाऊन फसवलं. अहो लगीन केलं की उसात नेलं, स्वप्नात जाऊन फसवलं. काय माय मेल्यान फसवलं मला, उसाच्या गाडीत बसवलं. काय माय मेल्यान फसवलं मला, उसाच्या गाडीत बसवलं. <laughs> हो काय मला नाही का ते मी करते पण माझ्या लक्षात नाही येत. ओके ताई, मी येते डिनर जाऊन. नका तुम्ही सर्व पाहत राहा फक्त Homemaker Shital हे चॅनल. अरे बापरे, धन्यवाद धन्यवाद मनीषा ताई, तुमचं खूप खूप धन्यवाद आहे. एक लव्ह सॉन्ग होऊन जाऊ द्या, कोणतं सांगा?
पहाट जरी प्रभा म्हणाली, पहाट झाली प्रभा म्हणाली. लाईव्ह केव्हा बंद करणार आहात? चॅटिंग केली, थोडा वेळ केली तर चालेल का ताई? झालं का जेवण? नाही दादा, करा, बोला. मनीषा, miss you, miss you, miss you. झालं का जेवण? दोन दोनच राजा इथे जन्मला कोकण पुण्यभूमीवर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर. हो हो. दोनच राजे इथे जन्मले कोकण पुण्यभूमीवर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर. चांगले महिला ममता ताई. सोनियाची उगवली सकाळ, हो सोनियाची उगवली सकाळ, उगवली सकाळ, आले जन्मास भीम बाळ. खरंच खूप छान गाणे आहेत. यम शिवाजी महाराजचं गाणं म्हणा, सांगा. हाय सिंगर, काय झाले? खूप छान. यलप्पा बनसोडे दादा, वा क्या बात है. एक लाईक शीतल ताईसाठी. Your name Sheetal Gajbhiye. जय भीम बनसोडे दादा. शीतल ताई, आमच्याकडे पण येत जेवायला लाईव्हला. हो हो, येणार ताई. जय भीम, जय भीम. कैलास दादा आले. एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर. साक्षी ताई हाय, लाईक डन. आशिष दादा. मनीषा, मुझे आपकी याद आ रही है. <laughs> खूप छान व्हिडिओ ताई उसाचा. अटमाय मेल्यानं फसवलं मला, उसाच्या गाडीत बसवलं. हाय ताई, जय भीम, जय भीम प्रफुल्ल दादा. काय म्हणता कैलास दादा? वैशाली ताई आलेल्या आहेत. सांगा आता काय म्हणणं आहे तुमचं? तुमचं म्हणणं काय आहे? काहून हो, जेवण नाही करत तुम्ही? आ? मा चला या, चला नंतर भेटते मी, जेवण करते. येलाप्पा बसोय मॅडम अदाम एकडा सॉन्ग म्हणा ताई प्लीज. नांदन नांदन होत रमाच नांदन, नांदन नांदन होत रमाच नांदन, भीमाच्या संसारी कसटी पूर चांदन, भीमाच्या संसारी कसटी पूर चांदन, नांदन नांदन होत रमाच नांदन.
Thank you, thank you. येऊ का जेवायला? वैशाली ताई, उसाचं सॉन्ग माहीत नाही. <laughs> वा वा तायडे. छत्रपती शिवाजी महाराज यांचा पवाडा म्हणा की व ताई, येत असेल तर. उसबीस आवडत नाही. हो, तुम्ही खोटं बोलत असाल तर. पूजा सातपुते ताई, ताई हसताना खूप छान दिसता, असेच हसत राहा. धन्यवाद ताई. चला, येते मी थोड्या वेळाने जेवण करले केल्याच्या नंतर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. रेमिक्स. जय शिवराय, जय भीम दादा. I am sorry Ashish, like done. Mayur, जय शिवराय. यलप्पा दादा, खूप छान. जय शिवराय, जय भीम. लव गाणं का होऊन जाणार आई तुमची. कुठून बोलता? नागपूरवरून. चला, थोड्या वेळाने या तुम्ही. मी आता जेवण करते, थोड्या वेळाने या, मग मी घेते लाईव्ह परत. जेवण केल्याच्या नंतर लाईव्ह घेते. जय शिवराय, जय जय शिवराय, जय शिवराय. कुठून बोलता ताई? मी नागपूरवरून. येते थोड्या वेळात, या सगळ्यांनी.